श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रीचा दिवस हा अत्यंत खास दिवस असतो. तसं पाहायला गेलं तर वर्षभरामध्ये बारा शिवरात्री येतात, परंतु त्यापैकी माघ महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्दशीला महाशिवरात्री येत असते आणि हा दिवस अतिशय महत्त्वाचा असतो. या दिवशी सर्वजण महाशिवरात्रीचा उपवास करतात, व्रत करतात. याच दिवशी पार्वती व शिव यांचा विवाह झाला होता. महाशिवरात्री ही भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह सोहळा म्हणून साजरी केली जाते. धर्मशास्त्रानुसार महाशिवरात्री ही गंगेच्या थेंबाप्रमाणे पवित्र मानली आहे. त्याचप्रमाणे हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. याच दिवशी प्रकाशाच्या स्वरूपामध्ये शिव प्रकट झाले होते. या दिवशी व्रत केल्याने आपल्याला धनधान्य, सुख सौभाग्य प्राप्त होत असते. त्याचप्रमाणे या दिवशी शिव आणि शक्तीचे मिलन झाले होते. सजीव सृष्टीची निर्मितीसुद्धा याच दिवशी झाली होती. या दिवशी केलेल्या पूजेचे फळ हे इतर दिवशी केलेल्या पूजेच्या शंभर पट अधिक असते. तर अशी ही अतिशय महत्त्वाची असलेली महाशिवरात्री लवकरच येणार आहे आणि महाशिवरात्री येण्या अगोदरच काही वस्तू या खरेदी करून घरामध्ये आणायच्या आहेत, ज्यामुळे साक्षात महादेव आपल्या घरी येतील. महादेवांच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादाने आपल्या कितीही कठीण इच्छा असतील तर त्या पूर्ण होतील. अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला खरेदी करून घरी आणायच्या आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. पहिली वस्तू आहे ती म्हणजे शिवलिंग. आपल्याकडे जर अजूनही शिवलिंग नसेल तर आपण महाशिवरात्रीच्या अगोदर किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंग घरी आणू शकतो आणि त्याची आपल्या देवघरामध्ये स्थापना करू शकतो. शिवलिंगाची नियमित पूजा केल्याने शिवांचा आशीर्वाद मिळतो. जो कोणी व्यक्ती शिवलिंगाची नियमित मनोभावे श्रद्धेने पूजा करतो त्याच्या जीवनातील सर्व मन-, मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. धातूचे शिवलिंग आपण खरेदी करू शकतो किंवा पारद शिवलिंग आपण खरेदी करू शकतो. नर्मदा नदीच्या पात्रातील दगडापासून बनलेले शिवलिंग हे अत्यंत शुभ मानले जाते. शिवलिंग खरेदी करताना त्यासोबत शंकराच्या कुटुंबाचा फोटोसुद्धा खरेदी करावा, कारण फक्त शिवलिंग हे देवघरामध्ये ठेवू नये, तर त्यासोबत महादेवांच्या कुटुंबाचा फोटो, ज्यामध्ये महादेव, माता पार्वती, गणेश, कार्तिकेय तर हे आहेत, तर असा जो फोटो आहे तर तो फोटोसुद्धा ठेवायचा आहे. त्यामुळे शिवलिंग आणि महादेवांच्या कुटुंबाचा फोटोसुद्धा खरेदी करायचा आहे. धातूचे शिवलिंग आपण खरेदी करत असू तर ते घेताना त्यावरती एक सर्प देखील गुंडाळलेला असावा, तसेच ते लहान आकाराचे अंगठ्या एवढेच असावे. शिवलिंगातून प्रत्येक वेळी ऊर्जेचा प्रवाह सुरू असतो, त्यामुळे आपण ते खरेदी करून आपल्या घरामध्ये त्याची स्थापना केली आणि त्याची जर नियमित पूजा केली तर शिवांच्या आशीर्वादाने आपल्या इच्छा पूर्ण होतात. यानंतरची दुसरी वस्तू आहे ती म्हणजे पंचमुखी रुद्राक्ष किंवा रुद्राक्षाची माळ. ज्योतिषशास्त्रानुसार विधिवत पंचमुखी रुद्राक्ष धारण केल्याने अनावश्यक गोष्टीमुळे मन विचलित होत नाही. रुद्राक्ष धारण केल्यामुळे आध्यात्मिक शक्ती प्राप्त करता येते, त्याचप्रमाणे मानसिक शांतता मिळते. असे म्हणतात की जो कोणी पंचमुखी रुद्राक्ष धारण करतो त्याला सुख, संपत्ती, समृद्धी, ऐश्वर्य प्राप्त होत असते. तसेच रुद्राक्षाच्या माळेने शिवांचा जप करणे हे अत्यंत शुभ असते. रुद्राक्ष हे भगवान शंकरांचेच एक रूप आहे, त्यामुळे रुद्राक्षाची माळ किंवा पंचमुखी रुद्राक्ष सुद्धा आपण महाशिवरात्रीच्या अगोदर किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी खरेदी करू शकतो. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे रुद्रयंत्र. व्यसनमुक्ती, उत्तम आरोग्यासाठी रुद्रयंत्र जे आहे तर ते अत्यंत फायदेशीर असते. आपण आपल्या घरामध्ये रुद्रयंत्राची स्थापना केल्याने आपल्या घरामध्ये खूप चांगले बदल होतात. या यंत्रावरती अभिषेक करून ते तीर्थ हट्टी मुलांना किंवा व्यसनी लोकांना, जे लोक व्यसन करतात, धूम्रपान करतात, मद्यपान करतात, तर अशा व्यक्तींना जर हे तीर्थ आपण दिले तर त्यांना खूप फरक पडतो. व्यसनमुक्तीसाठी, त्याचप्रमाणे आपल्या मुलांचा हट्टीपणा, चिडचिड्यापणा कमी करण्यासाठी हे जे तीर्थ आहे तर ते अत्यंत खास असते. त्यामुळे रुद्रयंत्र जे आहे तर त्याची सुद्धा आपण खरेदी करू शकतो. रुद्रयंत्रावरती जर रोज अभिषेक केला तर आपल्या कितीही कठीण इच्छा पूर्ण होतात आणि आपली मुले जी आहेत तर ती जर तापट असतील, चिडचिडी असतील तर यासाठी हे अत्यंत फलदायक आहे. श्रद्धा आणि साधना असल्याशिवाय यंत्रदेवता कार्य करत नाही आणि यंत्र जे आहे तर ते देवतेचे निवासस्थान असते. त्यामुळे रुद्रयंत्र जे आहे तर ते सुद्धा आपण खरेदी करून आपल्या घरामध्ये त्याची स्थापना करू शकतो. यानंतर आहे ते म्हणजे घंटा. आपल्या देवघरामध्ये अजूनही घंटा नसेल तर आपण घंटासुद्धा खरेदी करू शकतो. घंटानाद हा मंगलमय ध्वनी आहे. दररोजची देवपूजा झाल्यानंतर घंटानाद केल्यामुळे सर्व नकारात्मकता नष्ट होते, वातावरण सकारात्मक होत असतं. त्यामुळे आपण घंटा जी आहे तर ती सुद्धा खरेदी करू शकतो. यानंतर आहे ते म्हणजे अन्नपूर्णा मातेची मूर्ती. अन्नपूर्णा जर अजूनही आपल्या घरामध्ये नसेल तर आपण अन्नपूर्णेची मूर्तीसुद्धा या दिवशी खरेदी करू शकतो. अन्नपूर्णा जी आहे तर ती माता पार्वतीचे एक रूप आहे. हिंदू धर्मामध्ये अन्नपूर्णेला विशेष स्थान आहे. जो व्यक्ती खऱ्या अर्थाने अन्नपूर्णेची आराधना करतो त्याचे घर हे कायम धान्याने भरलेले राहते. आपण जे काही दोन वेळचं तीन वेळचं अन्न खातो तर ते अन्नपूर्णेच्या कृपेमुळे आपल्याला मिळत असते आणि म्हणूनच आपण अन्नपूर्णा मातेची मूर्तीसुद्धा या दिवशी खरेदी करू शकतो किंवा तुम्ही महाशिवरात्रीच्या अगोदर याची खरेदी करून महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरामध्ये तिची स्थापना करू शकता.
महाशिवरात्रीच्या दिवशी आपण अन्नपूर्णा मातेची आपल्या घरामध्ये स्थापना करणे म्हणजे साक्षात माता पार्वती आपल्या घरामध्ये येण्यासारखा आहे. अन्नपूर्णा जी आहे तर तिच्या आशीर्वादाने आपल्याला अन्न, सौभाग्य आणि संपत्ती प्राप्त होत असते. अन्नपूर्णा जी आहे तर ती सौभाग्याची, संपत्तीची देवता आहे. त्यामुळे आपण अन्नपूर्णा मातेची मूर्तीसुद्धा घरी आणू शकतो. यानंतर आहे ते म्हणजे शिवलीलामृत. शिवलीलामृत वाचल्यामुळे किंवा त्याचे पारायण केल्यामुळे आपली कामे जी आहेत तर ती मार्गी लागतात. आता शिवलीलामृत जे आहे तर त्यातील प्रत्येक अध्यायाचे एक विशेष असे महत्त्व आहे. प्रत्येक अध्याय वाचल्यामुळे त्याचे काय फायदे आहेत तर पहिला अध्याय जो आहे तर यामुळे सद्गुरूंची कृपा प्राप्त होते. दुसरा अध्याय रोज वाचल्याने पुण्य मिळते. तिसरा अध्याय वाचल्यामुळे सन्मार्ग मिळतो. चौथा अध्याय वाचल्यामुळे आपत्ती टळेल. पाचवा अध्याय वाचल्यामुळे गतवैभव मिळेल. सहावा अध्याय रोज वाचल्यामुळे आपले कल्याण होईल. सातवा अध्याय जो आहे तर तो वाचल्यामुळे शिवकृपा राहील. आठवा अध्याय रोज वाचल्यामुळे संकटातून सुटका होईल. नववा अध्याय वाचल्याने आपला उद्धार होतो. दहावा अध्याय जो आहे तर तो सौभाग्य प्राप्तीसाठी आहे. अकरावा अध्याय जो आहे तर त्याचे जर आपण दररोज वाचन केले तर शिवलोक प्राप्ती होते. बारावा अध्याय वाचल्यामुळे बाहेरील बाधा होत नाही. तेरावा अध्याय वाचल्यामुळे आपली जी काही कामे आहेत तर ती यशस्वी होतात, मार्गी लागतात. चौदावा अध्याय वाचल्यामुळे आपल्याला विद्या प्राप्त होते, शिवांचा आशीर्वाद मिळतो. तर असं या शिवलीलामृतमध्ये जे अध्याय आहेत तर त्याचे फायदे आहेत, त्याचे महत्त्व आहे. त्यामुळे शिवलीलामृत जे आहे तर ते जरी आपल्या घरामध्ये नसेल तरी आपण शिवलीलामृतचा जो ग्रंथ आहे तर तो सुद्धा आपण महाशिवरात्रीच्या अगोदर किंवा महाशिवरात्रीच्या दिवशीसुद्धा खरेदी करू शकतो. तर अशा काही ज्या वस्तू आहेत ज्या शिवांना अतिशय प्रिय आहेत तर त्याची आपण नक्कीच खरेदी करू शकतो. आणि आपल्या घरामध्ये जर अजूनही शिवलिंग नसेल तर नक्कीच महाशिवरात्रीच्या दिवशी इतर काही जमलं नाही तरीसुद्धा आपण आपल्या घरामध्ये शिवलिंगाची स्थापना जी आहे तर ती करू शकतो आणि नियमित त्या शिवलिंगाची पूजा करू शकतो, ज्यामुळे शिवलिंगाची पूजा केल्याने महादेव प्रसन्न होतील आणि आपल्या कितीही कठीण इच्छा असतील तर त्या महादेवांच्या कृपेने नक्कीच पूर्ण होतील.